नमस्कार मंडळी, याआधी मी तुम्हाला kankavli रेल्वे स्टेशनचं बदललेलं रूप दाखवलं. आता मी या व्हिडिओ तुम्हाला kudal railway स्टेशनचं बदललेलं रूप दाखवतो. नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. चला आपण जातो आता कुडाळला आणि kudal स्टेशनचं बदललेलं रूप पाहूया आपण. kudal हे स्थानक याचं बदललेलं रूप आणि मला आता रात्री 1 वाजता रिसीव्ह करायला आलेले आमचे तुषार परब.
नमस्कार. नवीन रेल्वेस्टेशन kudal.
तर मंडळी, kudal स्टेशनच्या आवारात प्रवेश केला आणि स्वागतासाठी समोरच गाय वासरू उभं होतं. भव्य असा सभामंडप जिथे बसण्याची छान व्यवस्था केलेली आहे आणि छान छान भिंतीवर चित्र काढलेले आहेत, ज्याच्यामध्ये kudal तालुक्यातील संत मंडळींच्या फोटो आहेत. कुडाळातली संस्कृती आहे आमची, भजनाची परंपरा, दशावताराची परंपरा, कुडाळातले बाजारपेठा, हे सारं चित्राच्या माध्यमातून तिथे दाखवलेलं आहे. आणि स्टेशनला पार्किंगची व्यवस्था अतिशय सुंदर केलेली आहे 4 व्हीलर 2 व्हीलरसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर वयोवृद्ध पॅसेंजर्स जर जाणारे असतील, रेल्वेने प्रवास करायचा तर त्यांच्यासाठी थेट प्लॅटफॉर्मला सलग अशी गाडी लागते, जेणेकरून डायरेक्ट तुम्ही कोणतेही जिने चढण्याची आवश्यकता नाही, डायरेक्ट ट्रेनने तुम्ही प्रवास करू शकता, प्लॅटफॉर्मवर जाऊ शकता. तर हे एक मला छान आवडलं. kankavli, Ratnagiri, chiplun प्रत्येक स्टेशन त्या त्या ठिकाणच्या सोयीनुसार किंवा तिथल्या कलाकुसरीनुसार तिला सुशोभित करण्यात आलेलं आहे. अतिशय प्रत्येक स्टेशन हे मनमोहक आहे. स्टेशनचं कायापालट केलं आहे, बाहेरून दिसण्यासाठी अतिशय सुंदरसं स्टेशन बनवलेलं आहे. पण तिथल्या सुखसुविधांविषयी आपण बोलायला हवं. मला बऱ्याच मंडळींनी कमेंट करून देखील सांगितलेलं आहे की बाहेरून दिसायला रेल्वे स्टेशन पॉश बनवलेलं आहे, पण आत प्रवाशांचे काय हाल आहेत त्याविषयी तुम्ही बोला. तर म्हणजे खरोखर ही गोष्ट खरी गोष्ट आहे की आतमध्ये प्लॅटफॉर्मवर गेल्याच्यानंतर काही काही स्टेशनला बसण्याची व्यवस्था नाही आहे. ऊन वा पाऊस असेल तर त्याच्यासाठी शेड नाही आहेत. तर रेल्वे प्रशासनाने याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. छोट्या छोट्या शेड, जशा kudal railway स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर छोट्या छोट्या शेड बनवलेले आहेत, जिथे लोकं ऊन वारा पावसापासून आपलं संरक्षण करून बसू शकतात, आपलं सामान सुरक्षित ठेवू शकतात. पण कुठे कुठे वेटिंग रूममध्ये टॉयलेट्स इतके खराब आहेत, त्याची डागडुजी करायला हवी, ते स्वच्छ ठेवायला हवे. कुठे कुठल्या स्टेशनवर अजून पाण्याची व्यवस्था नाही. ह्या प्राथमिक ज्या गरजा आहेत ज्या प्रवाशांना रेल्वेने दिल्या पाहिजेत त्या प्रवाशांना मिळायला हव्यात. हा व्हिडिओ बनवण्याच्या पाठी नुसतं मला स्टेशन नाही दाखवायचं आहे, तर कोकण रेल्वेकडून प्रवाशांना काय अपेक्षा आहेत यासुद्धा मला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे. स्टेशन तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच राहाल, पण आपल्या समस्या काय आहेत? आज बघा, आज 3 महिने आधीचं रिझर्वेशन डिक्लेअर केलं आहे. गाडी फुल झाल्याच्या वेटिंगचा कालावधी आणि वेटिंगची मर्यादा आखून दिली पाहिजे. कारण की रेल्वेचा नवीन नियम जो आला आहे की वेटिंग तिकिटावर तुम्ही रिझर्वेशनच्या डब्यामधून प्रवास करू शकत नाही, तुम्हाला फाईन लागला जाईल.
मग रेल्वेने सुद्धा वेटिंग तिकीट देताना मर्यादा आखून ठेवली पाहिजे ना, यावर प्रवाशांनी सुद्धा काहीतरी बोललं पाहिजे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून रेल्वे प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की निदान ज्या कन्फर्म होतील असं तुम्हाला वाटतं तेवढंच वेटिंग द्या, जेणेकरून लोकांचा वेळ आणि पैसा वाया जाणार नाही. कारण की 3 महिने आधी तिकीट काढून जे लोक बसलेले असतात, ज्यांनी पुरा पैसा गुंतवलेला असतो आणि ज्यावेळी कॅन्सल करत जातात त्यावेळी पर तिकिटाच्या पाठी 60 रुपये रेल्वे कापून देखील घेते. म्हणजे प्रवाशांचं किती नुकसान आहे याकडे रेल्वे प्रशासनाने लक्ष द्यायला हवं. तसंच कोकणातील जे चाकरमानी मुंबईला जातात किंवा गावावरून मुंबईला येतात त्या सगळ्यांच्या बऱ्याच समस्या आहेत. आज kokan railway हे नाव आहे पण कोकणासाठी स्पेशल अशा गाड्याच नाही आहेत. आज sawantwadi एकच गाडी आहे राज्यराणी, पण कोकणासाठी आणखी गाड्या हव्यात ज्या sawantwadi किंवा निदान पेरण्यापर्यंत तरी धावतील, जेणेकरून कोकणातल्या लोकांना त्याचा फायदा होईल. आज बऱ्याच गाड्या मी बघतो, जसं मँगलोर, मत्स्यगंधातून म्हणा किंवा नेत्रावती म्हणा, ह्या सुपरफास्ट गाड्या खेड, रत्नागिरी, chiplun इथे त्यांना थांबे आहेत रत्नागिरीमध्ये. पण sindhudurg जिल्ह्यामध्ये फक्त अल्टरनेट दिलेले आहेत. कधी एक गाडी kankavliला थांबते, तरी एखादी कुडाळला थांबते, तर एखादी sawantwadiला थांबते. पण ही प्रमुख स्टेशनं आहेत sindhudurg जिल्ह्यातली, या ठिकाणी मॅक्झिमम गाड्या थांबायला हव्यात अशी या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हा तळ कोकणकरांची एक नम्र विनंती आहे रेल्वे प्रशासनाला, कोकण रेल्वेला, की निदान आमच्या कोकणासाठी sindhudurg जिल्ह्यापर्यंत तरी गाड्या सोडा, ज्याचं कन्फर्म रिझर्वेशन आम्हाला निदान त्या गाड्यामध्ये हक्काचं रिझर्वेशन आम्हाला मिळेल. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा.